आणि आतापर्यंत राज्यभर निघालेल्या मराठा मूक मोर्चात सर्वपक्षीय नेते हजेरी लावतात. नुसती हजेरीच नाही तर मराठा आरक्षणाच्या मागणीला समर्थन सुद्धा दर्शवतायत. खुद्द मुख्यमंत्रीही मराठा आरक्षणासाठी शेवटपर्यंत लढणार असल्याची भाषा करतायत. जर सत्ताधारी आणि विरोधकही तयार आहेत तर मराठा आरक्षणाचं घोडं अडलंय तरी कुठे, असा प्रश्न साहजिकच सर्वांना सतावणार आहे. आणि याच प्रश्नाचा आढावा घेण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे या स्पेशल रिपोर्टमध्ये.
आमच्या सरकारचं स्पष्ट मत आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, आम्ही त्या बाजूचे आहोत. आणि म्हणून ज्या क्षणी उच्च न्यायालयाने स्थगिती दिली, ती स्थगिती असताना देखील महाराष्ट्रातलं हे पहिलं सरकार आहे की ज्या सरकारनं मराठा आरक्षणाचा कायदा पारित केला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हे उद्गार ऐकले तर मराठा समाजाला हे मोर्चे का काढावे लागतात असाच प्रश्न पडतो. कारण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला सर्व पक्षीयांचा पाठिंबा आहे. इतकंच नव्हे तर मोर्चात भाजपचे नेते येतात, शिवसेनेचे खासदार येतात, काँग्रेसचे आमदार येतात, इतकंच काय राष्ट्रवादीचे दादाही येतात. त्यामुळे प्रश्न पडतो, प्रॉब्लेम काय आहे?
आमचं अतिशय ठाम मत आहे की केवळ चर्चा आम्हाला करायच्या नाहीये तर निर्णय करायचे आहेत, पण या कायदेशीर बाबी आहेत. कायदेशीर बाबी या जर कायदेशीरपणे पूर्ण केल्या नाहीत तर कशा प्रकारे कोर्टात ते अडकतात हे आपण सातत्याने पाहत आहोत. आणि म्हणून भावना महत्वाची आहे, ती आम्ही समजून घेतलेली आहे.
कोपर्डीच्या घटनेनं मराठा समाजाच्या उद्रेकाची ठिणगी पडली आणि प्रश्न मराठा समाजाच्या आरक्षणापर्यंत येऊन पोहोचला. मोर्चांनी विक्रम प्रस्थापित केले. बिगर मराठा मुख्यमंत्र्यांवरही तोफ डागली गेली.
परंतु ते जर सत्तेमध्ये राहून अशी विधानं करतात की मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, मग अडलंय कुठं हे? तुम्ही जर सत्ताधारी पक्ष आहात आणि मग आम्हाला मोर्चा काढायची गरज का पडते?
नेते असे 2-5 वर्षापासून बोलतात, परंतु कृती काहीच नाही, नुसती चर्चा आणि नुसती खलबतं होतात.
मंत्री मुख्यमंत्री जरी म्हणत असतील, मुख्यमंत्र्यांचं आम्ही स्वागत करतो, तुम्ही आरक्षण देताय ना, आरक्षण आम्हाला देताय नुसतं म्हणू नका, आम्हाला आरक्षण हे कागदावर दाखवा आणि कोर्टात जे सरकारतर्फे जे बाजू मांडण्यासाठी जे वकील आहेत ते वकील तुम्ही स्ट्रॉंग नेमा.
मग दिलं पाहिजे आणि देणं यात फरक आहे. मला एखादी गोष्टी पाहिजे, मला भूक लागली, मला जेवण पाहिजे, सगळे म्हणजे जेवण देऊ, पण जेवण द्या ना, नुसतं बोलून थोडी होणार आहे. तहान लागल्यावर पाणी दिलं पाहिजे का नुसतं नाही पाणी देऊ, मेल्यावर देणार का?
34% मराठ्यांची ताकद सरकार उलटण्या एवढी, बदलण्या एवढी नक्कीच आहे. आणि एवढे लोक विरोधात गेल्या सरकार टिकेल आणि चालेल असं मला वाटत नाही. त्यामुळे सरकारने कायदा जो आहे तो मराठ्यांना आरक्षण देण्याच्या दृष्टीने परिपक्व बनवावा.
विवेकानंद असं म्हणायचे की माणूस किती दिवस जगला हे महत्वाचं नाही, तो कसा जगला हे महत्वाचं आहे. आणि मी देखील माझं ध्येय ठरवलं आहे, अरे किती दिवस मुख्यमंत्री राहायचं हे महत्वाचं नाही, एक दिवस जरी मुख्यमंत्री पदाचा मिळाला तरी देखील त्या एका दिवसामध्ये असं काम करून दाखवायचं की लोकांनी म्हटलं पाहिजे की हा एक मुख्यमंत्री काहीतरी बदल करू शकला, काहीतरी परिवर्तन करू शकला.
सत्तेवरून पायउतार होण्याआधी आघाडी सरकारनं मराठा आरक्षण मंजूर केलं, पण ते कोर्टात टिकलं नाही. त्याचं खापर विरोधक वारंवार सत्ताधाऱ्यांवर फोडतात. त्यामुळे येणाऱ्या काळात सत्ताधाऱ्यांना ताकही फुंकून प्यावं लागणार आहे. Bureau report, ABP Majha.